Audio Jungle.
असे 1000 दस्तऐवज नोंदणी झालेली आहेत आणि याच्यामुळे नवी मुंबईच्या लोकांची फसवणूक होते. उद्या हे जर बिल्डिंग तोडल्या गेल्या, लोकांनी म्हणून कोणत्या पण नोंदणी करू नये. आता सरकारला काही गोष्टी माहीत नाहीत, पण जाणून बुजून असा लिपिक दर्जाचा अधिकारी म्हणून बसवायचा आणि रजिस्ट्रेशन नोंदणी झालेली आहे 102, ते दस्त नोंदणी तातडीने रद्द करावी अशी आमची मागणी आहे. त्याच्यानंतर ज्यांनी दस्त नोंदणी केली त्यावेळेस जेवढे कर्मचारी असतील त्यांनासुद्धा तात्काळ निलंबित करावं अशी आमची मागणी आहे.
कुठे कुठल्या विभागात हे घडलेलं आहे आणि यातलं आपण काय पाठपुरावा केलेला आहे?
भाईंदर रजिस्ट्रार क्रमांक 10 या ठिकाणी सिद्दीकी नावाच्या अधिकाऱ्यांनी ही दस्त नोंदणी केलेली आहे आणि नवी मुंबईमधील अनधिकृत जी बांधकामं आहेत त्या बांधकामाची दस्त नोंदणी केलेली आहे, ती रद्द करावी.
सर, एकूण किती नोंद आहे आणि काय सांगता?
100 त्यांच्या अहवालामध्ये आम्ही तर जास्त बोललो होतो, पण त्यांच्या अहवालामध्ये त्यांनी जे दाखवलेलं आहे ते 102 त्यांनी स्वतःच म्हटलेलं आहे, 102 नोंदणी केलेलं आहे. आणि त्यानंतर त्यांनी हे पण म्हटलेलं आहे की सदर विषय हा 102 दस्त नोंदणी पूर्ण केली असून अत्यंत गंभीर स्वरूपाचे शासकीय कार्याला अशोभनीय ठरेल असे कृत्य आहे, असं त्यांच्याच अहवालात आहे. शासकीय अहवाल आहे, माझा अहवाल नाही आहे. त्यांनी स्वतः ते कबूल केलेलं आहे, हो ह्या लोकांनी चोऱ्या केलेल्या आहेत, ह्या लोकांनी चुकीच्या पद्धतीने केल्या आहे, त्याच्यावरती कारवाई करा.
आपली आता मागणी काय आहे?
माझी मागणी आहे की दस्त नोंदणी रद्द करा आणि जे अधिकारी आहेत त्याला निलंबित झालं पाहिजे, त्याला जे जे पाठीशी घालतात त्यांना निलंबित केले पाहिजे. त्यावेळेस जे अधिकारी त्या ऑफिसमध्ये होते त्या सर्वांना निलंबित करावं अशी माझी मागणी आहे.
आपण हे जे प्रकरण हाती घेतलेले आहे, काय खात्री आहे की मागचे जे आपण श्रद्धा एकतर प्रकरण घेतले त्यामुळे मागे हटला होता?
नाही, त्याच्यामध्ये आम्ही मागं हटलो नव्हतो. त्याच्यामध्ये सुनावणी लागली होती, हेरिंग लागली होती आणि हेरिंगमध्ये त्यांनी त्यांच्या बाजूने त्यांचं वर्चस्व असल्यामुळे निकाल लावून दिला. पण आता आमच्याकडे एकदम ऑथेंटिक सगळे पेपर आहेत, याच्यामुळे याचा पूर्णपणे पाठपुरावा करू आम्ही आणि त्याला निलंबित केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि त्याच्यानंतर हे दस्तनोंदणी रद्द केल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
नाही, मागच्या वेळी पण प्रकरणामध्ये तुम्हाला दबाव आलेला, आताही दबाव आला तर?
नाही, दबाव येणार नाही. आता आम्ही कुणाचं ऐकणार नाही. वेळ पडली तर आम्ही पक्ष सोडून देऊ, पण दबाव ऐकणार नाही आता कुणाचा.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.